परिश्रमाला नाही पर्याय, योग्य कर्म हाच उपाय. देह सोन्याने मढवून फायदा नाही, त्यापेक्षा आयुष्य सोनेरी करा. मेल्यावर देहाची राख होते, परंतु सोन्यासारखी माणसं नेहमीच लक्षात राहतात. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या, सर्वांशी प्रेमाने वागणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. दैनंदिन आयुष्यात भांड्याला भांडी लागत असतात, परंतु कोणत्याही परिस्थितीत तुम्ही माणसालाच निवडतात. त्यासाठी जर स्वतःला दोन पावलं मागे सरकावी लागली तर तुम्ही सरकतात, म्हणून त्यामध्ये कटुता येऊ नये या गोष्टीला तुम्ही विशेष महत्त्व देतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात परिश्रम स्थानात विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे 2 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. ते स्थान त्यांना मानवतं, तेथून त्यांची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर असेल, त्यामुळे त्याचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. साहजिकच या सर्व गोष्टींचा अत्यंत सकारात्मक परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होईल. या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. अर्थात तुम्ही योग्य ते कर्म करा, धन तुम्हाला नक्की प्राप्त होईल असं ते एकीकडे तुम्हाला सूचित करीत असताना दुसरीकडे ते नीचीचे देखील आहे. ज्योतिष नियमानुसार नीचीचा ग्रह स्वतःची सुयोग्य फळं द्यायला असमर्थ ठरतो. अर्थातच धनप्राप्तीच्या बाबतीत थोडासा अधिक संघर्ष ही या महिन्याची तुमच्यासाठी दिशा असेल. त्यातल्या त्यात महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे लाभेश धनस्थानात असल्यामुळे योग्य प्रमाणात धनप्राप्ती, धनात बचत होताना दिसत आहे. या काळाचा उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात लाभेश येणार आहेत. अर्थात लाभेश तुम्हाला सांगतोय की तुम्ही योग्य ते परिश्रम करा, मी तुम्हाला लाभ देईल. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या काळात जास्तीत जास्त परिश्रम करायला हवे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी स्वामी शुक्रदेव चतुर्थ या सुखस्थानात येणार आहे. संपूर्ण महिनाभर म्हणजे जवळपास 28 तारखेपर्यंत ते तिथे विराजमान असतील, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. सुखस्थानात येणारे राशीस्वामी तुमचं आयुष्य सुखद करणं, घरातील वातावरण आनंदी ठेवणं असे शुभ परिणाम तुम्हाला देतील. कारण शुक्रदेव हे भौतिक सुखाचे कारक आहेत. कोणतीही गोष्ट आनंदाने करणं या सर्व गोष्टी त्यात येतात. म्हणून तुमच्यासाठी वास्तुसौख्य, वाहन सौख्य, कौटुंबिक सौख्य, कुटुंबातील एकता अशा बऱ्याच शुभ घटना घडताना दिसत आहे. त्यामुळे या काळाचा पुरेपूर आनंद घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. विशेषतः जे जातक कलेच्या क्षेत्रात आहेत, आर्टिस्ट आहे किंवा कोणतीही कला तुमच्यात असेल तर हा कालखंड तुमच्यासाठी मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. तुम्ही माध्यमिक शिक्षण घेत असाल, उच्च शिक्षणात असाल, तुम्हाला यश मिळणार आहे. म्हणून या काळाचा जास्तीत जास्त अभ्यास करावा, जेणेकरून तुमच्या यशाची टक्केवारी वाढू शकेल. शुभ काळात केलेला अभ्यास हा दीर्घकाळ लक्षात राहतो, तो दीर्घकाळ उपयोगी देखील ठरतो. इष्टदेव देखील तुम्हाला आशीर्वाद देत आहे, त्यामुळे या काळाचा पुरेपूर उपयोग करावा. तुमची संतती या काळात कर्तृत्व गाजवणार आहे. संतती सुख आणि संततीपासून मिळणारं सुख या दोन्ही गोष्टी या महिन्यात तुमच्यासाठी घडून येणार आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करा. कोणत्याही स्पर्धेत तुम्ही उतरलात तर त्यातही तुमच्या यशाची टक्केवारी वाढणार आहे. बऱ्यापैकी सकारात्मक यश तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही. योग्य परिश्रम केले तर मोठे यश मिळण्याची शक्यता इथे निर्माण होत आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीपेशा जातकांना अतिरिक्त परिश्रम आणि त्या तुलनेत मर्यादित यश प्राप्त होताना दिसत आहे. म्हणजे तुम्ही खूप उत्तम कार्य कराल, त्यानंतर तुम्ही आपल्या वरिष्ठांकडे बघाल, सहकाऱ्यांकडे बघाल, कुणाचंही तुमच्याकडे लक्ष नसेल. त्यामुळे थोडंसं मन नाराज होणं हा विभाग इथे येतो. परंतु त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही आपल्या कामाकडे लक्ष द्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही या महिन्यात प्रचंड परिश्रम करणार आहात. व्यवसाय आपण मुख्यतः पत्रिकेतील सप्तम स्थानावरून बघतो. तुमचा सप्तमेश दशम स्थानात गेलेला असल्यामुळे स्थानबळ त्याला प्राप्त झालेलं आहे, कारण मंगळाला पत्रिकेतील दशम स्थान मानवतं, परंतु तिथे तो कर्केचा म्हणजे नीचीचा आहे. परिणामी आपल्या चुकलेल्या कर्मामुळे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून तेवढं सजग राहणं आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश धनस्थानात विराजमान आहे, म्हणजे भाग्याने धनाची प्राप्ती होणं हा एक सुंदर विभाग इथे येतो. पंचमेश पंचमात असल्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या उत्तम कालखंड, इष्टदेवांचे आशीर्वाद, संतती सौख्य असे अनेक शुभ लाभ तुम्हाला भाग्याने या काळात प्राप्त होणार आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झाले आहे, त्यापासून शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक आपल्या मूळ स्वभावानुसार नेहमी आधी विचार करतात आणि नंतरच कुठलंही कार्य करतात. आपण योग्य कार्य केल्याचं एक समाधान तुम्हाला त्यातून मिळतं. मात्र या महिन्यात इथे कुठेतरी हे तंत्र बिघडणार आहे. काम करण्यापूर्वी तुम्ही फारसा विचार करणार नाही, नंतर त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, म्हणून योग्य विचारपूर्वक कार्य करावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. रविदेव दररोज एक अंश चालतात. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात ते तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यात परिश्रम स्थानात जातील. अर्थात पहिल्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी बऱ्यापैकी धनलाभाचे योग आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यात जेवढे परिश्रम तेवढा लाभ असं रविदेव तुम्हाला सांगत आहे. म्हणून ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक वास्तूसाठी, कुटुंबासाठी खर्च करतील. तो खर्च तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. तुम्ही जेव्हा आपल्या कुटुंबासाठी खर्च करतात, वास्तूसाठी खर्च करतात, कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी खर्च करतात, तेव्हा तुमची जबाबदारी देखील असते. त्यातून तुम्हाला दीर्घकालीन आनंद देखील प्राप्त होत असतो. काही खर्च प्रवासावर तर थोडासा खर्च शिक्षणावर देखील होताना दिसत आहे. ती देखील एक शुभ बाब आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी 9, 17 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तसंच 6, 15 आणि 24 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टीची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्र साधना, पवित्र नदीतील स्नान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. या मंत्राचा दररोज 108 वेळा किंवा किमान 11 वेळा जाप करा. त्यानुसार तूळ राशीच्या जातकांना ओम ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिंताये दुरये दुरये स्वाहा हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी डिसेंबर 2024 कसा राहील आणि वार्षिक राशी भविष्य म्हणजे 2025 तुमच्यासाठी कसं आहे हे व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.